akola राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात bar मालकांचे ठिय्या आंदोलन. उत्पादन शुल्क कार्यालयाच्या विरोधात शहरातील सर्व bar बंद. akola जिल्ह्यातील उत्पादन शुल्क विभागाच्या मनमानी कारभार विरोधात आज akola जिल्ह्यातील bar मालकांनी बंद पुकारलाय. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी टाकलेल्या जाचक अटीमुळे त्रस्त bar मालकांनी आपली प्रतिष्ठान बंद करून उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन पुकारलंय. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अवैध रीतीने दारू विक्री सुरू असल्याने याचा फटका bar मालकांना बसत असल्याचा आरोप यावेळी bar मालकांनी केलाय. तर अंड्याच्या गाडीवर, धाब्यावर अनेक ठिकाणी खुल्या रीतीने दारू सेवन आणि विक्री केली जाते, मात्र त्यांच्यावर उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कोणतीही कारवाई केली जात नाही. लाखो रुपये वार्षिक लायसन्स शुल्क भरल्यानंतरही उत्पादन शुल्क विभागातर्फे नाहक त्रास दिला जात असल्याचाही आरोप यावेळी bar मालकांनी केलाय.
अतुल भाऊ, आज आपण राज्य उत्पादन शुल्कात अ, अ, आंदोलन केलेलं आहे संघटनेच्या वतीने, काय कारण काय आहे?
आज आम्ही सर्व akola जिल्हा bar असोसिएशन तर्फे मॅडमला बुटलेकिंग, अवैध विक्री, धाब्यावर जे लोक बसतात त्यासाठी निवेदन द्यायला आलो होतो. पण हा विषय तर दूरच राहिला. पण मॅडमनी इनडायरेक्टली आमच्या बारवाल्यांना धमकी दिली की बा याच्यानंतर त्या दोन अधिकारी त्यांना आदेश दिले की बा तुम्ही स्वतः जाऊन यांच्या प्रत्येक बारवर पहा काय होते काय नाही आणि यांच्यावर कारवाई करा. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आम्हाला तसंही आमचे व्यवसाय खूप कमी झालेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व बारवाले असं ठरवलं की बा आमच्या बारच्या चाव्या इथं एक्साईज ऑफिसमध्ये जमा करायच्या व आमचे व्यवसाय बंद करायचे.
दादा, या अवैध बुटलेकिंग जे अवैध दारू व्यवसाय आहे, याच्यावर विभागाचं वचक आहे का?
काहीच वचक नाही आहे. आम्ही यांना आतापर्यंत तीन वर्षात वीस ते पंचवीस वेळा निवेदन दिले, पण कोणत्याही धाब्यावर कारवाई झाली नाही. अवैध विक्री खूप जोरदार चालू आहे. अ- अकोल्याच्या वाईन शॉपवरून प्रत्येक वाईन शॉपवरून रोज पाच ते दहा लाख रुपयाची बुटलेकिंग होते, पण याच्यावर एक्साईज अधिकारी कोणतीही कारवाई करत नाही.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की बा अकोल्यातली बुटलेकिंग बंद व्हावी, धाब्यावर जी विक्री होत आहे ती पण बंद करण्यात यावी. एक तर धाब्यावाल्यांना सांगा ना त्यांनी लायसन घ्या म्हणून. आज आम्हाला अकरा वाजता bar बंद करतात आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत धाबे चालतात. आम्ही व्यवसाय कसा करायचा? आज पूर्ण महाराष्ट्र सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारं आमचं डिपार्टमेंट आहे. आमच्या माध्यमातून सगळ्यात जास्त रेव्हेन्यू दिला जातो, पण सगळ्यात जास्त त्रास आम्हाला आहे. अकरा वाजता पोलीसवाला येतो, ए बंद कर रे, म्हणजे आम्ही सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देण्याचे चोर बनलेलो आहोत आम्ही आमच्या बिझनेसमध्ये.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes, Akola.
एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंग करिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, akola. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. डॉक्टर पल्लवी मॅडम, मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा akola मध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.